उद्देश एवढाच आहे की बाबा जसा बाबाचा वावर होता आणि बाबाचं जसं सर्वांवर प्रेम होतं आणि या मराठी मातीला आणि मराठी संस्कृतीला जसं त्यांनी महाराष्ट्रात नव्हे, भारतात नव्हे तर भारताच्या बाहेर घेऊन गेले, त्यांचं नाव हे अजरामर राहिलं पाहिजे आणि त्यांच्या नावाचा एक पुरस्कार त्यांच्यासारख्या कलाकारांना आम्हाला देता येईल. आम्ही तर निमित्त मात्र आहोत, आम्ही तर काहीच नाही, पण जे पुरस्कार घ्यायला येतात मंडळी ती खूप मोठी मंडळी आहेत आणि आम्हाला त्याच्यावर भरभरून असा प्रेम आणि आशीर्वाद मिळतो. ते येतात.
सत्कार मला वाटतं अ, अतिशय अर्थपूर्ण असं म्हणेन, कारण मृदगंध या नावातच अ, मातीशी स मातीचा गंध आणि उमप हे लोककलाकार होते. महाराष्ट्राच्या मातीशी त्यांचा इतका जवळचा संबंध होता आणि त्याच्यामुळे तो मृदगंध हे नावच मला इतकं आकर्षित करतं. आणि त्यांची मुलं, त्यांचा हा वारसा म्हणजे फक्त गाण्यातूनच नव्हे तर हा पुरस्कार देऊन त्यांचं नाव पुढे चालू ठेवतायत. हा फार फार फा हा म्हणजे तुम्ही फारच मोठा विषय काढलेला आहे. त्याच्याविषयी किती बोलावं आणि किती नाही असं होऊन जातं मला नेहमी. कारण म्हणजे स्टेजवर बसलेलं असताना सुद्धा मोबाईल काढून त्याच्यावर काहीतरी हे करणं मला स्वतःला आवडत नाही. कारण माझा मोबाईल, मी जेव्हा काम करत असते तेव्हा मी चार तास मी माझा मोबाईल पाहत नाही आणि शेवटी नाटक संपल्यानंतर घरी जाताना मी माझा मोबाईल उघडते. सो मी माझ्या परीनं दूर राहण्याचा प्रयत्न करते या व्यसनापासून. हे व्यसनच झालेलं आहे आता, कारण त्यामुळे एक माणसा माणसाचा माणसाशी संबंध न राहण्याचं हे एक कारण बनलेलं आहे. आणि त्यामुळे ते आपण जसं उपास करतो तसं मोबाईलचा उपाससुद्धा करायची आता वेळ आलेली आहे, खरं सांगायचं.
अतिशय भाग्याची गोष्ट असते आणि तोही शाहीर विठ्ठल उमप यांच्या नावाने मृदगंध नावाचा जो पुरस्कार मला मिळालेला आहे त्याबद्दल मी स्वतःला खरंच खूप भाग्यवान समजते. शाहिरांचं काम खूप मोठं आहे आणि आपल्याला तो पुरस्कार मिळाल्यामुळे आपलं काम थोडंसं लोकांच्या लक्षात येतं आहे ही भावना.
नमस्कार, मी लावणी सम्राज्ञी सुरेखा पुणेकर. आज ह्या ठिकाणी नंदेश उमप यांनी त्यांच्या वडिलांच्या नावाने म्हणजे विठ्ठल उमप या नावाने आज सर्व मान्यवरांना पुरस्कार दिलेले आहेत. क कला ही त्यांनी एवढी पुढे नेली की पार साता समुद्रापलीकडे नेली.
आणि आज त्याच नावाचा पुरस्कार मलासुद्धा मिळालेला आहे आणि अनेक मान्यवरांना मिळालेला आहे. तर मी नंदेश उमप आणि त्यांचे कुटुंब यांची खूप खूप आभारी आहे.
नमस्कार, मी पुरुषोत्तम बेर्डे. हा जीवनगौरव पुरस्कार जो आहे मृदगंध, हा मला मिळाला विठ्ठल उमप फाउंडेशनतर्फे आणि आज तो मी स्वीकारला आहे. मला अतिशय आनंद झालेला आहे. हा पुरस्कार म्हणजे एक अग्निबाण आहे माझ्या कारकिर्दीला. आता पन्नास वर्ष झालेत, इथून पुढची त्यामुळे रिचार्ज झाल्यासारखं होणार आहे. माझी काही दोन नाटकं येतील, सिनेमा येईल, वे एक वेबसिरीज येईल. या सगळ्या गोष्टींवर कॉन्सन्ट्रेट करायला एक ऊर्जा मिळते, रिचार्ज झाल्यासारखं वाटतं.
या कलाकारांच्या मेळ्यांमध्ये मला एका क्रीडापटूला बोलवल्याबद्दल मुळात विठ्ठल उमप फाउंडेशनच्या नंदेश उमप आणि सरिता उमप यांचे खूप खूप आभार.